मुख्यमंत्री आले होते तेव्हा त्यांनी आता डावोसमध्ये एकूण 5 लाख कोटीचे कसे MOU झाले त्याचं सांगितलं.
माझी पत्रकार परिषद बघा त्याच्यावरची. त्याच्यात मी पेपर सहित एक्सपोज केलेलं आहे की कोण इकडेच होते, कोण आधी सही केलेले. आता तुम्हाला सांगतो, गंमत अशी झालेली आहे की गुजरातनी व्हायब्रंट गुजरात केलं, जानेवारीमध्ये व्हायब्रंट गुजरात केलं. किती लाख लाख कोटीचा करार केला माहिती त्यांनी? 26 लाख कोटी याचे करार केले. काही दुःख नाही, चांगले. माझी भूमिका हीच आहे, आसामला आसामचं मिळालं पाहिजे, केरळला केरळचं मिळालं पाहिजे, लडाखला लडाखचं मिळो. पण जेव्हा आमचं हक्काचं तुम्ही नेता तिथे मी बोलतो. गुजरातबद्दल मी त्यांचं अभिनंदन केलं, 26 लाख कोटीचे करार केले. ह्याच्यात गमतीचे भाग असे आहेत की त्यावेळी आपण ते काय आपलं महाराष्ट्राचं हे करणार होतो, शायनिंग महाराष्ट्र की जे काय मॅग्नेटिक महाराष्ट्र, तेव्हा आपल्याला केंद्र सरकारने सांगितलं गुजरातचं व्हायब्रंट गुजरात आहे, करू नका. आपण केलं नाही. उलटं काय केलं माहिती? आपल्याला वरतून आदेश आले, माझ्याकडे फोटोज पण आहेत. त्यांनी सांगितलं महाराष्ट्राने ते गुजरातच्या पॅव्हिलियनमध्ये स्टॉल लावा. 10 की 14 लाख रुपये दिलेत आपण गुजरात सरकारला आणि महाराष्ट्र सरकार म्हणून आपण तिथे स्टॉल लावलेत MIDCचे. हां, ते झालं. त्या 26 लाख कोटीमध्ये मागच्या वेळी जेव्हा हे वेदांता फॉक्सकॉन वगैरे जेव्हा मी एक्सपोज केलं, त्याच्यानंतर इकडचे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की आम्ही आता एक इकॉनॉमिक काउन्सिल बनवू. इकॉनॉमिक काउन्सिलच्या अध्यक्षांनी महाराष्ट्रात अजून 1 रुपयाची गुंतवणूक जाहीर नाही केली, पण गुजरातमध्ये जाऊन ह्याच वर्षी 70,000 कोटीची गुंतवणूक जाहीर करून आले. मी हेच सांगतोय, महाराष्ट्राला पुन्हा बांधायचं असेल तर सगळ्या राज्यांना इक्वल ऑपॉर्च्युनिटी देणं गरजेचं आहे. युपीला पण द्या, महाराष्ट्राला पण द्या.
ये बड़ी अच्छी बात कही आप.